shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या आहे सोमवार, त्याचबरोबर भोगीसुद्धा आहे आणि शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. याच्यामुळे हा दिवस जो आहे तो आपणा सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि चांगले योगसुद्धा या दिवशी बनत आहे. म्हणूनच आपण भोगीच्या दिवशी सकाळीच एका झाडाला स्पर्श करायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी नष्ट होईल आणि त्याचबरोबर आपले जे काही भोग असतील तर ते सुद्धा संपण्यास मदत होईल. तर बघा, उद्याचा जो दिवस आहे तो भोगीचा दिवस आहे आणि भोगी म्हटलं की आपल्या सर्वांना माहीत आहे, आपली आजी पणजी आई हे सर्वजण आपल्याला सांगत असतात की भोग सरण्यासाठी हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपण या झाडांना स्पर्श करायचा आहे. कोणत्याही एका झाडाला आपल्याला जर स्पर्श करायला मिळाला तर नक्कीच स्पर्श करा, पूजा करा, जेणेकरून आपल्या आयुष्यातले भोग जे आहे ते संपतील. तर बघा, उद्या भोगीचा दिवस आहे. सकाळीच आपण काय करायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहे आणि मगच आंघोळ करायची आहे. घरातील प्रत्येकाने लहानापासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनीच केस धुवायचे आहे. या दिवशी असं म्हटलं जातं की केस धुतले तर आपले भोग संपतात, तर त्याच्यामुळे प्रत्येकाने लहानापासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने उद्याच्या दिवशी केस नक्की धुवायचे आहे. त्याचबरोबर उद्याचा जो दिवस आहे या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे पांढरे तीळ जे आहे ते घालायचे आहे. हा जो दिवस आहे, भोगी असेल, संक्रांत असेल किंवा किंक्रांत असेल, तर हे तीनही दिवस सूर्यदेवतेची पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जो सूर्यदेवता जेव्हा उगवेल तर त्याच्या अगोदरच उठून आपली आंघोळ वगैरे झालेली पाहिजे. सूर्यदेवतेला उद्याच्या दिवशी आपल्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. हे अर्घ्य देताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद जी आहे ती पण टाकायची आहे. लाल रंगाचं फूल असेल तर ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि असं अर्घ्य जे आहे ते सूर्यदेवतेला द्यायचं आहे. ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असा मंत्र जप करायचा आहे. कारण आपल्याला प्रत्यक्षात दिसणारे देवता म्हणजे सूर्यदेवता आणि त्यांची पूजा केल्याने, त्यांची पूजा केली तर आपले भोग नक्कीच संपतात. या दिवशी आवर्जून आपल्याला सूर्यदेवतेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे सूर्यदेवतेसाठी आणि तो सूर्यदेवांना दाखवायचा आहे. अगदी सकाळी 7 वाजता जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळी दाखवला तर अतिशय उत्तम मानलं जातं. तर बघा, तो दिवा कसा लावायचा, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी सांगायच्या, हा व्हिडिओ जो आहे तो ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तो बघू शकता. आता भोगीचा दिवस आहे. आपल्या घरातील देवतांना आपण भोगीची भाजी, भोगीच्या दिवशी आपण जी भाकरी बनवतो, बाजरीची भाकरी आणि तिला पांढरे तीळ लावतो, तर अशी भाकरी बनवायची आहे. याचा नैवेद्य आपल्या देवघरातील देवतांना आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. आपण सर्वांनी सुद्धा हा खायचा आहे, कारण म्हटलं जातं की जो न खाई भोगी तो सदा रोगी. कारण भोगीच्या दिवशी जे ज्या भाज्या असतात तर त्यांच्यामध्ये तितके पौष्टिक तत्व असतात आणि त्याच्याचमुळे आपण रोगांपासून दूर राहतो. म्हणूनच आपण भोगीच्या दिवशी जो आपल्या घरामध्ये स्वयंपाक बनवतो तर त्याच्यामध्ये भोगीची भाजी आणि भाकरी बनवायची आहे आणि सर्वांनी मिळून खायची आहे. आता एक झाड आहे की ज्याला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. मग कुठलं झाड आहे तर बघा, शमीचं झाड. शमीचं झाड जे आहे ते अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्यातल्या त्यात उद्याचा जो दिवस आहे तो सोमवार आहे.
असं म्हटलं जातं की वनस्पती जे आहे तर त्यांचं स्वतःचं असं विशेष महत्त्व आहे. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची अशी गुणवत्ता आहे. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात, काही रंग, सुगंध, फळे, फुले असे विविध प्रकार जे आहे ते आपल्याला झाडांपासून मिळत असतात. पण काही झाडं जी आहे ती पूजेसाठी खास मानली जातात. तर त्यापैकीच एक वृक्ष जे आहे ते म्हणजे शमीचं वृक्ष. शमीचं वृक्ष जे आहे तर त्याला उद्याच्या दिवशी आवर्जून आपण पाणी अर्पण करायचं आहे. उद्या भगवान शिवशंकरांचा वार आहे, म्हणजे उद्या सोमवार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जर या झाडाची पूजा केली तर तुम्हाला नक्कीच त्याचं चांगलं फळ मिळणार आहे. जर हे शमीचं झाड तुम्ही उद्याच्या दिवशी त्याला पाणी अर्पण केलं, एक तुपाचा दिवा लावला, त्याला चंदन अर्पण केलं तर अशा वेळी हे अत्यंत शुभ मानलं जातं. कारण उद्या सोमवार आहे, भोगी आहे, पौर्णिमा आहे, अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी जर तुम्ही हे रोप तुमच्या घरामध्ये जरी लावलं तरीसुद्धा ते खूप चांगलं मानलं जातं. तुमच्या घरामध्ये ही वनस्पती असेल तर ती कधीही सुकून देऊ नका, तिला नेहमी आपण पाणी अर्पण करायचं आहे. शनिवारच्या दिवशीसुद्धा या शमीच्या वृक्षाची पूजा केली जाते. तर शमीच्या वृक्षाला उद्याच्या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, आपल्याला स्पर्श करायचा आहे या शमीच्या वृक्षाला आणि त्याच्यानंतर आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे की आपल्या घरातील जी काही व्याधी आहे, आधीव्याधी आहे तर ती दूर जावी म्हणून. बघा, शमीच्या वृक्षामध्ये प्रत्यक्ष भगवान शिवशंकरांचा वास असतो आणि म्हणून शमीचं वृक्ष जे आहे तर त्याची पूजा उद्याच्या दिवशी केली तर भगवान शिवशंकरांचे, भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होतात. त्याचबरोबर उद्याचा सोमवारचा दिवस आहे, पौर्णिमा आहे आणि अशा वेळी भगवान शिवशंकर पृथ्वीवरती विराजमान असतात आणि त्याच्याचमुळे आपण उद्याच्या दिवशी या झाडाला आवर्जून स्पर्श करायचा आहे. दुसरं झाड जे आहे ते म्हणजे तुळस. आपल्याला माहीत आहे तुळशीमध्ये लक्ष्मी माता, भगवान विष्णू यांचा वास असतो. यांचे आशीर्वाद मिळण्यासाठी आपण उद्याच्या दिवशी आवर्जून तुळशी मातेला पाणी अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, रांगोळी काढायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. जर नसेल तुमच्याकडे प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा तर तुम्ही स्वतःभोवतीच प्रदक्षिणा घालू शकतात. पण या झाडाला सुद्धा उद्याच्या दिवशी स्पर्श करायचा आहे, या झाडाची उद्या पूजा करायची आहे. त्याच्यानंतर तिसरं जे झाड आहे ते म्हणजे पिंपळ वृक्ष. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा केली जाते. पौर्णिमेचा दिवस जो आहे तो पिंपळ वृक्षाची पूजा करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यातल्या त्यात पौर्णिमा आहे आणि भोगीसुद्धा आहे आणि म्हणूनच हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. म्हणून पिंपळ वृक्षाला उद्याच्या दिवशी आवर्जून आपण पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षाखाली आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळ वृक्षाला आवर्जून आपण प्रार्थना करायची आहे की आपले जे काही भोग असतील ते संपू दे, आपल्या आयुष्यातील जे काही भोग असतील ते संपू दे, दारिद्र्य असेल ते दूर होऊ दे, गरिबी असेल, कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर ते कामामध्ये, प्रत्येक कामामध्ये यश मिळू दे अशी आपल्याला आवर्जून पिंपळ वृक्षासमोर प्रार्थना जी आहे ती करायची आहे. पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला उद्या स्पर्श करायचा आहे. आपला माथा जो आहे तो पिंपळ वृक्षावरती टेकवायचा आहे. बघा, याच्यामुळे आपल्याला खूप चांगला फायदा होतो. काही वृक्ष असे आहेत की ज्या आपल्या मनातील इच्छासुद्धा पूर्ण करतात आणि म्हणूनच अशा वृक्षांची पूजा करणं फार महत्त्वाचं मानलं जातं. आणि सगळ्यात शेवटचं किंवा मग चौथं वृक्ष जे आहे ते म्हणजे बेलाचं वृक्ष किंवा मग आवळा. आता बेलाचं वृक्ष जे आहे त्याचीसुद्धा उद्याच्या दिवशी पूजा करा, कारण सोमवार आहे, भोगी आहे, पौर्णिमा आहे, तीनही योग जे आहे ते अतिशय शुभ आहेत आणि त्याच्यामुळे बेलाच्या झाडाला सुद्धा उद्याच्या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे, त्याला स्पर्श करायचा आहे. पुढचं जे झाड आहे ते आहे आवळ्याचं झाड. आवळ्याचं झाड जे आहे त्यालासुद्धा आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. सध्या तर आवळ्याच्या झाडाला आवळेसुद्धा येतात आणि आवळा पंचमी जी आहे ती आत्ताच होऊन गेलेली आहे. तर असं जे आवळ्याचं झाड आहे तर त्यालासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. तुम्ही भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जर जात असाल तर तिथे तुम्हाला आवळ्याचं झाड, बेलाचं झाड, शमीचं झाड, पिंपळाचं झाड आणि तुळशीचं झाड हे सर्व झाडं जे आहेत ती तिथे मिळून जातील. तुम्ही प्रत्येक झाडासमोर एक एक दिवा प्रज्वलित करू शकता आणि या झाडांना स्पर्श करू शकता, या झाडांवरती माथा टेकू शकता आणि त्या झाडांचा स्पर्श आपल्याला झाल्यामुळे आपलं बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला शांतता देतात किंवा मग बऱ्याच गोष्टींमधून आपली सुटका होते, वाईट गोष्टी ज्या असतील त्यांच्यापासून सुटका होते. तर अशा पद्धतीने आपल्याला या सर्व झाडांपैकी एका जरी झाडाची पूजा करणं तुम्हाला जर शक्य झालं तर नक्की दिवसभरामध्ये कधीही केली तरीसुद्धा चालणार आहे. I hope माहिती आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.